नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. खूप साऱ्या ताई खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट आपल्या चॅनलवरती करत असतात कमेंट बॉक्समध्ये. तर प्रत्येकीच्या कमेंटला उत्तर द्यायला मला आवडेलही, आवडतंही आणि यापुढेही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देत राहीन. पण बऱ्याच वेळेला टाईम टू टाईम एखादा व्हिडिओ येत नाही, सो त्यासाठी मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की माझ्या शॉपच्या मॅनेजमेंटनुसार मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत असते. तर एका ताईने आपल्याला कमेंट केली होती कमेंट बॉक्सला की मी जे लेसचं स्टँड लावलेलं आहे माझ्या शॉपमध्ये, एका साईडला मी लेसचं स्टँड लावलेलं आहे, त्या कशा अरेंज करते लेस, मी कशा त्या व्यवस्थित सेटअप केलेला आहे, ती आयडिया कुठून सुचली किंवा त्या लेस लेस व्यवस्थित राहाव्या म्हणून तुम्ही काय करता. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला आपल्या लेसचं स्टँड दिसत असतं, तर त्या ताईंना त्या लेसच्या स्टँडबद्दल किंवा लेस मी कशी अरेंज केलेली आहे, कशा त्या गोष्टी पद्धतशीर लावलेल्या आहेत याबद्दल त्यांना माहिती हवी आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग आता पाहूया आपण लेस कशा अरेंज केलेल्या आहेत. बऱ्याच वेळेला एवढ्या लेसला जागा करून सुद्धा बऱ्याच लेस माझ्या अजून शिल्लक आहे. आयडिया कशी केलेली आहे, ती कुठून आली, कशी आली, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर या पद्धतीचा लेसचा स्टँड मी इथे तयार केलेला आहे. ॲक्च्युली हा मला लगेच सुचला नव्हता. जेव्हा मी शॉप चालू केलं त्यावेळेला सगळ्या लेस जम्बो बॅगमध्ये, बाउलमध्ये, बास्केटमध्ये अशा गोष्टीमध्ये ठेवून असायच्या. मोठे मोठे बास्केट घेतलं होतं, त्या हिशोबाने मी त्या लेस अरेंज करत होती. पण दरवेळेला काय व्हायचं, बॅगेमध्ये किंवा बास्केटमध्ये ठेवलेल्या लेस प्रत्येक वेळेला वेगळ्या वेगळ्या दिसणार नाहीत क्लायंटला, त्यामुळे काढून दाखवताना खूप पसारा व्हायचा. मग हा माझा कोपरा आहे शॉपचा. इकडे हे जे कपाट आहेत, हे कपाट लागल्यानंतर हा जो कोपरा आहे तो मोकळा होता. आता तिथे मी एंट्री ठेवलेली आहे येण्या जाण्यासाठी, काउंटरचा जो हा कॉर्नर आहे तो, तर तिथे काय यूज करता येईल जेणेकरून क्लायंटला आत येताना सुद्धा त्रास होणार नाही, ये जा करताना आपल्याला सुद्धा बाहेरून, आणि आपल्या लेसचा काहीतरी सेटअप करता येईल आपल्याला. ह्या हिशोबाने आम्ही थोडी आयडिया लावली माझ्या मिस्टरांनी आणि मी, आणि त्याच्यातून एकमेकांच्या विचारातून आम्ही या पद्धतीने इथे स्टँड बनवून घेतलेला आहे. त्यासाठी काय केलेलं आहे बघा, वरून तुम्हाला दिसेल किंवा हा सेटअप बनवलेला आहे तो कसा बनवलेला आहे पहा. इथे मी लाकडी पट्टी तुम्हाला दिसते, या पद्धतीच्या दोन साईडला दोन लाकडी पट्ट्या लावलेल्या आहेत. त्याची रुंदी किती आहे तर तीन ते साडेतीन फूट रुंद आहे. ह्या ज्या रॉड तुम्हाला दिसत आहेत, पाईप आहे, त्याची रुंदी किंवा ह्या पट्ट्या ज्या लावलेल्या आहेत त्याची रुंदी साडेतीन फूट आहे. तर त्याची लांबी पाच फुटावरती घेतलेली आहे, पाच फूट लांबी आणि सव्वा तीन ते साडेतीन फूट त्याची रुंदी घेतलेली आहे. आणि या पद्धतीने लाकडी दोन पट्ट्या म्हणजे डबल पट्ट्या घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने गॅप देऊन अर्धा अर्धा फुटाचा गॅप देऊन किंवा पाऊण पाऊण फुटाचा गॅप देऊन इथे हुक लावलेले आहेत आणि त्या हुकमध्ये आम्ही स्टीलचे रॉड किंवा स्टीलच्या ज्या पाईप असतात त्या घातलेल्या आहेत. आणि अशा या आडव्या या सा या साईजच्या साडेतीन फूट चार फूट कट करून आम्ही या पाईप घातल्या आहेत. कारण साडेतीन फूट जर याची रुंदी असेल तर अर्धा इंच थोडा जास्त घेतलेला, दोन्ही साईड थोडासा भाग राहावा त्या पाईपचा म्हणून. आणि अशा लाईन ज्या केलेल्या आहेत त्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा रॉड्स आम्ही ते घातलेले आहेत स्टीलचे. आणि त्याच्यात आम्हाला हे जे पाईपचं गोल आहे किंवा आपला हा जो लेसचा बंडल आहे हा याच्यामध्ये पास करून आपल्याला बरोबर अडकवता येतो. या पद्धतीने आपल्याकडे पडला खाली तो. या पद्धतीने आपल्याकडे ह्याचं लेस जी जी गुंडाळलेला हा भाग आहे तो आपल्याकडे खेचला जावा, आपल्याकडे खेचता यावा, या पद्धतीने तो असा लावलेला आहे इथे. आणि खूप साऱ्या लेस ह्याच्यामध्ये बसतात आणि तुम्ही पाहू शकता की खूप साऱ्या मोकळे सुद्धा बंडल झालेले आहेत लेसचे, ते मला काढायचे आहेत कारण वारंवार ते बदलायला लागतात. त्यानंतर मी बरेच लेस घेऊन झाले. अशा सुद्धा काही लेस आहेत ज्या मला इथे खाली काढून ठेवायला लागतात, कारण ह्या वरच्यावर लागणाऱ्या लेस आहेत, हातासरशी ते आपल्याला काम करताना लागतात. सो मशीनच्या बाजूला मी ह्या लेस ठेवलेल्या असतात. आणि ह्या डोऱ्या घेतलेल्या आहेत, ह्यातल्या सुद्धा काही बंडल आहेत ते मी यूज करायला घेतले होते, मेन कलर जे आहे त्याचे लागणारे मॅचिंग. तर हे सुद्धा मला इथे सेट करून ठेवायचं आहे. आणि हे बरेच मधले ह्याचे जे रोल मोकळे झालेले आहेत लेस दोरी संपल्यानंतरचे, ते काढावे लागतात आणि ते सरळ मध्ये आधी असल्यामुळे ते पटकन निघत नाहीत, मग त्याला फार वेळ लागतो थोडासा, ते क्लीन करून काढावं लागतं. एका लेवलनी सगळ्या लेस गुंडाळाव्या लागतात, कारण हे जे खाली ओढून ठेवलेले लेस आहेत याची तुम्हाला गंमत सांगते. लहान मुलांचा हा आवडता खेळ आहे. इथे आले मम्मासोबत की मग इकडं आमचं चाललेलं असतं सगळं बोलणं कामाचं, त्यावेळेला ब्लाऊज मेजरमेंट घेताना डिझाईन ठरवताना हे जे सगळं खाली ओढलेलं आहे ते असं एकदम हातात पकडतात आणि खेचतात, म्हणजे हे त्यांचा आवडता खेळ आहे ॲक्च्युली. आणि ह्याच्यातून काही थोडं थोडे तुकडे राहतात, समजा की आता ही लेस किंवा ही दोरी संपलेली आहे, आता ह्याचा हा बंडल आहे तर हे थोडंसं आहे तर ह्याचा काही यूज होणार नाही. पण अशा काही लांबड्या लेस असतात एक दीड एक मीटर दीड मीटर, त्या रोलमधनं सटकल्या किंवा निघाल्या की ते इथे मी एक पुन्हा इथे दोरी बांधून ठेवलेली आहे आणि इथे अशा ह्या हँगिंग करून ठेवलेल्या आहेत. ह्या सुद्धा खूप साऱ्या लेस आहेत, खूप फ्रेश कलर आहेत, ते सुद्धा यूज करतो आम्ही जेव्हा कलर त्याचे येतात त्यावेळेला. आणि वरती तुम्ही बघू शकताय हे वरचे जे बंडल आहेत ते धूळ बसलेले आहे अक्षरशः, कारण ते मला काढायचे आहेत पण वेळच मिळत नाही कधी कधी आपल्या रेग्युलरच्या कामातून. आणि रोडला स रोडला शॉप आपला असल्यामुळे रोडवरची सतत धावत्या गाड्या असतात रोडवरती, त्यामुळे ही धूळ कुठे जात नाही, खूप क्लीन करावं लागतं, कंटाळा येतो क्लीन करू करू. तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला लेवलला सुद्धा बऱ्याच रोलना धूळ सुद्धा बसलेली आहे. मग त्यातल्या काही लेस इतक्या खराब होतात की वरच्या एक एक दोन दोन मीटर लेस आम्हाला काढून फेकून द्यायला लागतात, कारण त्या डल पडलेल्या असतात, कलर डल झालेला असतो ऊन वाऱ्यांनी, त्याच्यामुळे तो धूळ बसून वगैरे मग तो क्लीन नाही करता आला तर बऱ्याच लेस डल पडतात. आता इथे तुम्हाला अजून एक लेस तुम्हाला मी दाखवते, ब्लॅक कलरचे आहे, सो तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, इथं ब्लॅक कलर आहे, इथे हा राणी कलर आहे. तर वरती बघा इथे धूळ बसलेली आहे. तर ही धूळ पाण्यातून काढली लेस की जाते, पण हे बघा इथे हात हात जरी मी हाताने पुसलं तरी सुद्धा जात आहे, पण कपडा व्यवस्थित मारून ती यूज करायला लागते. अशा वेळेला जेवढे फायदे असतात तेवढे तोटे सुद्धा असतात असं म्हणतात ना, ते काही खोटं नाहीये की बऱ्याच गोष्टी आपण लावून ठेवतो, वारंवार लागणाऱ्या लेस सगळ्या आहेत त्या खाली आहेत, त्या सारख्या आपल्या यूज होतात आणि त्या संपल्या जातात आणि पुन्हा त्या येतात. वरच्या ज्या लेस आहेत त्या वारंवार लागत नाहीत, त्यामुळे त्या जवळजवळ चार ते सहा महिने झाले की तशाच आहेत, त्यामुळे एकदा काढाव्या लागणार आहेत आणि त्याचं काय करायचं ते पुढं विचार करावा लागणार आहे, कारण तितक्या लेससुद्धा काढून टाकणं म्हणजे लॉसच आहे तो. आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा त्याच्यासुद्धा पैसे पे केलेले असतात. सो त्यासुद्धा लेस खूप सुंदर आहेत, फक्त त्या वरती गेल्यामुळे सारख्या सारख्या काढणं झालेलं नाही. आणि नवीन नवीन ज्या येत राहतात त्याच क्लायंटला आवडत राहतात. नवीन जी ट्रेंडिंग लेस आहे तीच ले लेस सारखी सारखी यूज होते. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या लेस अशा असतात, मग ती बारीक असो, मोठी असो, लहान असो, अर्धा इंची, पाव इंची, पाऊण इंची, ह्या सगळ्या ज्या लेस आहेत ह्या रेग्युलर यूज होणाऱ्या लेस आहेत. सो त्या खालच्या पाच सहा लाईनला लागलेल्या आहेत आणि वरच्या तीन चार लाईनच्या ज्या लेस आहेत त्या थोड्याशा धूळ बसून खराब झालेल्या आहेत, त्या मला क्लीन करायच्याच आहेत. आता बघू कधी वेळ मिळतो. आणि हे सगळं क्लीन केल्यानंतर मधले जे मोकळे झालेले बंडल आहेत, रोल आहेत, ते काढून पुन्हा हे रोल मला इथे दोरीचे लावायचे आहेत. सो मी या पद्धतीने अशी जागा यूज केलेली आहे, ह्या मोकळ्या जागेत जिथे काही यूज होत नव्हता त्याचा. तर हा माझा सेटअप बघून लेसचा माझ्या इकडे खूप सारे जे दुकान झाले होते ह्या मार्केटमध्ये, तर त्यांनी सुद्धा इथे ह्या माझ्या लेसचा सेटअप बघून स्वतः तसा लेसचा सेटअप केलेला आहे. आणि ॲक्च्युली छान वाटतं आपली आयडिया कोणाला तरी आवडते आणि ते करतात तेव्हा कॉपी, पण त्यांचं सुद्धा काहीतरी बिझनेस असल्यामुळे त्यांना सुद्धा करावं लागतं आणि आयडिया आवडली की एखाद्याला ती नेमकीच करावीशी वाटते. पण तुम्हाला मी ते एक सांगू इच्छिते, बऱ्याच जणांनी काय केलंय, ह्याची लेंथ वाढवलेली आहे. लेंथ वाढवली चालेल, पण रुंदी जी आहे ते वाढवू नका. रुंदी वाढवली की काय होतं, जे पाईप आहेत त्यामध्ये बेंड होतात, वाकतात, कारण लोड पडतो मधल्या बंडलमुळे पाईपला. आणि जास्त रुंदी असेल तर ती पाईप तुमची थोडीशी बेंड होते, तिरकी होते किंवा मधल्या बाजूला वाकते. सो तुम्ही साडेतीन ते चार फूट, फार फार साडेचार फूट सुद्धा केला तरी चालेल, फार होतं साडेचार फूट, चार फूट is enough आहे. त्यावेळेला तुमचा हा स्टँड किंवा हा सेटअप आहे तो खूप सुंदर दिसेल. आता मी हे करून जवळजवळ बारा तेरा वर्ष व्हायला आले, पण अजिबात ह्याला काहीही झालेलं नाही, एकही पाईप ह्याची वाकलेली नाही, एकही ह्याची पाईप बेंड झालेली नाही. जसं आहे केलेलं तसं ते तेव्हापासूनचं व्यवस्थित राहिलेलं आहे. सो तुम्हाला अशा जर लेस लावताना किंवा लेस ठेवून प्रॉब्लेम येत असेल, लेस हँडल कशा कराव्या, कशा कस्टमरच्या नजरेस पडाव्या, हे जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल, प्रश्न पडलेला असेल तर तुम्ही नक्कीच असा लेसचा एक सेटअप बनवून घेऊ शकता. आणि याची तुम्हाला गंमत सांगते, जेव्हा जेव्हा नवीन नवीन शॉप माझं होतं तेव्हा हे केल्यानंतर खालून रोडवरून जाणारे लोक होते, लेडीज ज्या होत्या त्यांना वाटायचं की ह्या बांगड्या आहेत ॲक्च्युली. सो बांगड्या आहेत आणि त्या कलरफुल छान वाटायच्या, म्हणून बऱ्याच जणी इथे बांगड्या मिळतात या ह्याने यायच्या आणि इथे आल्यानंतर फसायच्या, छान गंमत व्हायची. तर तुम्हाला माझा हा लेसचा सेटअप कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझी आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला एक लाईक आणि एक शेअर तर बनता आहे. तसं मला कमेंट सेक्शनला सुद्धा कमेंट करून तुमचा अनुभव सांगायला विसरू नका. तुम्ही तुमच्या शॉपमध्ये कसा सेटअप केलेला आहे हे सुद्धा मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. सो पुन्हा भेटू अशाच एका छान छान नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.